अनेक लोकांचा असा विश्वास आहे की पुरुषांनी उभं राहून लघवी करू नये. बरेच लोक ते आरोग्यासाठी हानिकारक मानतात. आता उभं राहून लघवी करणं खरंच धोकादायक आहे का आणि बसून लघवी करणं फायदेशीर आहे का, हा प्रश्न आहे. उभं राहून लघवी केल्याने पुरुषांच्या आरोग्याला कोणतीही हानी होत नाही, हा निव्वळ गैरसमज आहे. आजपर्यंत असा कोणताही पुरावा नाही ज्याच्या आधारावर असा दावा केला जाऊ शकतो की उभे राहून लघवी करण्यात धोका आहे. या सर्व गोष्टींमध्ये तथ्य नाही. डॉक्टरांच्या मते बसून लघवी केल्याने आरोग्यासाठी कोणताही फायदा होत नाही. असे मानले जाते की जेव्हा माणूस बसून लघवी करतो तेव्हा त्याचे पाय मूत्राशयावर थोडेसे दाब देतात, ज्यामुळे लघवी करणे सोपे होते. वैद्यकीयदृष्ट्या हे सिद्ध झालेले नाही, त्यामुळे बसून लघवी केल्याने फायदा होतो असा दावा करता येत नाही. ज्या लोकांना प्रोस्टेटची समस्या आहे ते त्यांच्या सोयीनुसार लघवी करू शकतात. या बाबतीत डॉक्टर प्रोस्टेट रुग्णांना कोणताही सल्ला देत नाहीत. हे लोकांच्या सवयींवर अवलंबून असू शकते. युरोलॉजिस्टच्या मते काही लोकांना बसून लघवी केल्याने गुडघ्याला इजा होण्याचा धोका असतो. अशा परिस्थितीत ज्यांना गुडघ्याशी संबंधित समस्या आहेत त्यांनी पुन्हा बसून लघवी करणे टाळावे. मात्र हे वेगवेगळ्या लोकांच्या आरोग्यावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून असते. उदाहरणार्थ, अनेकांना लहानपणापासून इंग्रजी टॉयलेट वापरण्याची सवय असते. अनेकांना भारतीय शौचालय वापरणे सोयीचे वाटते. अशा परिस्थितीत शौचालयाबाबत लोकांच्या मनात विविध प्रकारचे गैरसमज आहेत, ते दूर करण्याची गरज आहे. त्यामुळे आरोग्याला कोणताही फायदा किंवा हानी होत नाही.